You are watching TastyTrails with JT Gokarna road trip. तुम्ही बघत आहात TastyTrails with JT Gokarna road trip, जी सुरू केली आहे नाशिकपासून, जिच्यातला दुसरा टप्पा होता हा पुणे. त्यानंतर पुण्यातून सकाळी लवकर आपण निघालो आहोत गोकर्णकडे. गोकर्णाला पोहोचता पोहोचता आपल्याला रात्रीचे 10, 10:30 किंवा 11 वाजतील, हरकत नाही. पश्चिम महाराष्ट्रातून हा आपला प्रवास सुरू आहे. त्यात सातारा, कराड, कोल्हापूर ही छान छान शहरं आपल्याला या वाटेत लागतात. तिथे थांबण्याचा मोह होतो, पण तो मोह कुठेतरी आवरावा लागेल, कारण पुढचा प्रवास हा मोठा आहे. थोड्याच वेळात आपण बेळगावमध्ये पोहोचू एका खास लोकेशनवर.
Slight right toward National Highway 48.
National highway 48वरून आपला प्रवास हा गोकर्णकडे सुरू आहे. नाशिकपासून सुरू झालेली ही रोड ट्रिप पुणे मार्गे चालली आहे गोकर्णकडे. मी आधी म्हटल्याप्रमाणे की आपण बेळगावमध्ये एका खास ठिकाणी जात आहोत, तर तिथे आपण ऑलमोस्ट पोचलो आहोत. बेळगावमधले एक छान व्हेज थाळी आपण इथे ऑर्डर केली आहे, जी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. कर्नाटकमधलं बेळगाव या छोट्या शहराविषयी नेहमीच एक कुतूहल असायचं, ते कुतूहल माझं इथे पूर्ण झालं आहे. अन्नपूर्णेश्वरी या हॉटेलसाठी मी बेळगावमध्ये पुन्हा येईल. Superb experience.